मला खूप म्हणजे शाहरुख खान सरांनी, ॲटली सरांनी, अक्षय कुमार सर आणि इम्रान बमन इराणी, इम्रान हाशमी त्यांनी स्टोरी वगैरे टाकल्यात, कमेंट वगैरे केले.
बमन नाही.
या गाण्याच्या
अरे आपले
मी अजून कुठल्याच इव्हेंट काय इंटरव्ह्यू मध्ये
इंटरव्ह्यू
इंटरव्ह्यू मध्ये बोलला नाही.
सांगितलं नाही. आमची लफडी झाली सॉंगच्या शूटच्या वेळी.
एंडिंगला तुम्ही सिंगलच का राहता?
काय माहिती नाही, तो असंच करतो आमच्यासोबत,
तक्रार आहे,
त्याला ना,
म्हणजे त्याला बघवत नाही
तक्रार आहे, तक्रार आहे.
त्याला बघवत नाही
ही
आम्हाला.
त्याला.
तुमच्या कानावर आलेलं आहे की तुमच्या दोघांचे मुळे फार नखरे असतात.
हा, एवढं नाही एवढे,
ए अरे ते असं नको बोलू, नाही तर शूट मध्ये सगळ्यांना वाटलं शूट मध्ये आम्ही नखरे, तसं नखरे नाही.
नाही.
पण आता लवकरच आम्ही चित्रपट वगैरे करेल तेव्हा तुम्हाला दाखवू
वा,
हा.
की काय असतं ऍक्टिंग.
हिंट दिलेली आहे रितेशने, आपल्याला हिंट दिलेली आहे की तो लवकरच चित्रपटात येणार आहे आणि तो लवकरच येणार.
<laughs> हा पण येणार आहे.
नमस्कार, मी आहे निक शिंदे आणि
मी आहे ritesh kamble,
तर celebrity katta या चॅनलवर तुमचं सुस्वागतम.
स्वागत आहे.
बोला.
पुढे.
अच्छा, आम्ही करायचं क्वेश्चन, कसं आहात तुम्ही?
अच्छा, ओके. आता मला वाटतं खरी मजा येणार आहे. तर सध्या सोशल मीडियावरती म्हणा, म्हणजेच यूट्यूब असेल, इंस्टाग्राम, फेसबुक, सगळीकडेच ज्या गाण्याने धुमाकूळ घातलाय, अक्षरशः धुमाकूळ घातलाय आणि प्रत्येकाच्याच आपण बघत असाल की प्रोफाईलवरती नखरेवाली हे जे गाणं तुफान व्हायरल होतंय, प्रचंड रील्स बघताय, त्या रील्सचे स्टार म्हणजेच निक शिंदे आणि ritesh kamble माझ्यासोबत आहे. तुमच्या दोघांचंही खूप खूप स्वागत आहे celebrity katta.
Thank you.
मला सांगा कसे आहात? खूप प्रमोशन्स चाललेला आहे, 22 मिलियन व्ह्यूज गेलेले आहेत, 22 मिलियन प्लस व्ह्यूज,
25
25
सॉरी आता 25, जेव्हा मी बघितलं तेव्हा 22 होता आकडा.
मिलियन्स.
सो कसं फिलिंग आहे आता, की विचार वाटलेलं होतं का की स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही हे गाणं केलं तेव्हा इतकं तुफान व्हायरल होईल, वाटलेलं का?
नाही, मला कोणतंच गाणं म्हणजे माझं, मी जेव्हा गाणं करतो तेव्हा मला कधी असं वाटत नाही की हे गाणं खरंच आवडेल का. एक भीती असतेच मनामध्ये की एक यार हे गाणं आवडेल का लोकांना, काय काय त्यांचं कमेंट्स येतील, कसे ते रिॲक्ट करतील आणि आमचं काम आवडेल का, हेच असतं. पण खरंच ते लोकांना आवडतंय आणि लोक एवढे प्रेम देतात. अजून पण 2 दिवसात 1 मिलियन व्ह्यूज होतात, म्हणजे ते आम्हाला दिसतात आणि एवढ्या कमेंट्स येतात, एवढे DMs येतात आम्हाला, तर ते आम्ही रोज बघतो, एवढे मेन्शन येतात, एवढे रील बनवलेत. तर मला खरंच अनएक्सपेक्टेड होतं हे सगळं खरंच.
Yes. Ritesh?
Public प्रेम देत आहे गाण्याला नखरेवाली. आणि रील्स खूप बघतोय मी, कारण जेवढं स्क्रोल करतोय तेवढं नखरेवाली नखरेवाली. आणि आपल्या भावाचं पण गाणं आहे गुलाबी साडी, ते पण येत आहे.
हा, <laughs> ते पण येतंय
नखरेवाली आणि गुलाबी साडी हे चालूच आहे आणि ते स्टॉप नाही होणार एवढ्या लवकर वाटत नाही. पण असंच प्रेम करत राहा. आता 25 हा ना.
आणि खूप चांगलं वाटतंय की दोन्ही गाणे एकाच टायमाला ग्लोबली वाजतायत आणि एवढ्या बाहेरच्या देशातून पण आम्हाला रील्स वगैरे येत आहेत,
हा.
Yes, correct.
म्हणजे तू बघितलंच असेल. आणि आम्हाला रील्स पाठवतात, ते आम्ही कोलॅब करतोय काही रील्स. आणि एवढं ग्लोबली मराठी इंडस्ट्री अल्बम इंडस्ट्री ग्रो करते, तर ते बघून खूप भारी वाटतंय.
पण हे सगळं व्हायरल वगैरे होत आहे, पण कुठल्याही स्टारची, म्हणजे रील स्टार असेल किंवा सेलिब्रिटींची अशी एक लक्षात राहणारी तुमच्या कमेंट आहे का, की ती कमेंट बघून तुम्हाला असं झालं की वाव, आपला व्हिडिओ त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचलाय?
हा
सेलिब्रिटी पर्यंत
हा
मला खूप म्हणजे शाहरुख खान सरांनी, ॲटली सरांनी, अक्षय कुमार सर आणि इम्रान बमन इराणी, इमरान हाशमी, त्यांनी स्टोरी वगैरे टाकल्यात, कमेंट वगैरे केल्यात.
बमन हा.
या गाण्याच्या?
नाही नाही, या गाण्याच्या बोलतोय का?
हा,
मला वाटलं माझ्या पर्सनल. नाही नाही, मग या गाण्याच्या
नाही नाही, तिकडे तर मी विचारतो.
तिकडे तर ते आहेच.
मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव, गौरव मोरे, मी यांना पाठवलेलं.
हा.
आणि वरून एवढे मराठी इंडस्ट्री मधले जेवढे कलाकार आहेत, मध्ये ऍक्ट्रेस असेल या ऍक्टर असेल, त्यांनी पण रील बनवलेत
ऋत्विक प्रताप. हा
वा.
गाण्यावरती. तर ते एक असं असतं की आपलं गाणं त्यांच्यापर्यंत पोहोचलं आणि त्यांनी पण अप्रिशिएट केलं आणि ती रील्स वगैरे बनवली त्यावरती, तर ते आम्हाला बघून खरंच खूप चांगलं वाटलं.
हा.
येस येस. प्रशांत नागती दादा तुमचा दादा आहे, तर त्याच्यासोबत तुम्ही आधी सुद्धा खूप काम केलंय.
हा हा
काय जेव्हा दादाचा पहिला कॉल तुम्हाला आला असेल किंवा त्यांनीही तुम्हाला अशी अशी कॉन्सेप्ट सांगितलं असेल की अशा गाण्यावरती आपल्याला काम करायचं, काय तुमची रिॲक्शन काय होती पहिली?
काम करायचं. हा, पहिली गोष्ट तर आमचं काय असं आहे बघा, मी तुम्हाला सांगतो की आम्ही आमचे फॅमिली रिलेशनशिप आहे, म्हणजे का आम्ही एक फॅमिली सारखं राहतो, आमचा ग्रुप आहे आणि त्यामध्ये मग तो जेव्हा गाणं लिहित होता, एक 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 कडवं लिहून जेव्हा आम्ही ते ऐकायचो आणि आम्ही वाईब करायचो त्या गोष्टीवरती, तर ती तिथून सुरुवात होती.
काय नाही रिएक्शन असं तसं,
आम्हाला असं काय सेपरेटली की काय कॉल वगैरे की
कॉल बिल नाही.
अच्छा,
दादा लिहितो तेव्हा आम्ही समोरच
हॅलो निक मला फोन,
ओके.
असतो.
हा.
हा, तर असं काय नाही. आणि येतो समोर लिहितो आणि आम्ही वाईब करतो, नंतर मग ते असं गाणं बनत जातं.
एक हे आहे की मी या गाण्यात नव्हतो, हा होता एकटाच.
हा हा पहिली गोष्ट.
हा.
कारण कसा विषय होता तो पण मी क्लिअर करतो. 5 मार्चला माझा बड्डे असतो आणि बड्डेच्या टायमाला प्रशांत दादाचे ते फेवरेट डेट आहे 5 मार्च, आणि तेव्हा तो सॉन्ग टाकतो. कारण 2021ला त्यांनी माझी बायको टाकलं, ते I think 152.7 million काहीतरी व्ह्यूज आहेत माझी बायको या गाण्याला. नंतर आपलीच हवा केलं, त्याला पण 10 मिलियनच्या 25 मिलियन व्ह्यूज आहेत.
हा हा.
आणि नंतर हार्ट ब्रेक झाला, त्याला पण आता 10 मिलियन व्ह्यूज होतील. आणि आत्ता नखरेवाली म्हणजे
5 मार्च ही लकी डेट आहे असं.
लकी डेट आहे आणि त्यामध्ये हा नव्हता. नंतर 2 दिवसाआधी प्रसन्नता बोलला, अरे यार पण आता 12 मार्चला मग ह्याला बर्थडे गिफ्ट काय,
वा,
हा
ह्याला बर्थडे गिफ्ट काय, म्हणून ह्याला पण बोलला की
तुझा बर्थडे गिफ्ट.
हा
चल भाई तू भी आजा इसमें और अलग कुछ तो वाइब करते फिर.
हा.
मग ह्याची एंट्री झाली गाण्यामध्ये, मग आम्ही डायरेक्ट तुफानच उठवलं मग गाण्यामध्ये.
त्याच्यामध्ये आणि त्यात अंकिता आणि अनुश्री पण, त्यांनी पण खूप भारी केलं.
अनुश्री त्यांनी वेगळा फ्लेवर दिलाय गाण्याला, खरंच खूप पूर्ण पॉवर पॅक गाणं झालंय.
हा,
पण तू आता या गाण्याबद्दल तर मला विचारायचंच आहे की या गाण्याच्या शूट दरम्यानच्या तुमच्या अशा काही आठवणी आहेत का की असं वाटतं की अरे हा मुमेंट आहे ना, म्हणजे या गाण्याची ही लाईन आहे किंवा हा मुमेंट आहे ना तो तो कमाल होता, मज्जा आली होती तेवढा पार्ट शूट
कमाल. मी एक सांगेन, मी अजून कुठल्याच इव्हेंट काय इंटरव्ह्यू
अरे आपले इंटरव्ह्यू
इंटरव्ह्यू मध्ये बोलला नाही.
मध्ये सांगितलं नाही. आमची लपडी झाली सॉंगच्या शूटच्या वेळी, लय भांडणं झाली.
हे एक्सक्लुझिव्ह आहे, हे
हा,
चला
एक्सक्लुझिव्ह आहे, आतापर्यंत कुठं बोलला ना.
<laughs> कोणालाच बोललो नाही.
आणि मी याला बोललो पण तू बोलू नको, नाही तर तुझे फॅन्स मला डीएम करतील.
आमची खूप मोठी लपडी झाली.
आता आम्हाला डीएम करणार ना, Celebrity katta ला डीएम करणार आहेत आता.
हा, आमची खूप मोठी लपडी झाली, कारण मला आता काय सांगू मी
हे बघा मी सांगतो, शूटच्या टायमाला हा माणूस आतमध्ये, माझी आंघोळ नव्हती झाली आणि हा गेला बाथरूम मध्ये फोन चालवतोय. आता तू आंघोळ तुझं काम कशाला गेलाय, तू आतमध्ये जा आंघोळ कर, बाहेर ये, मला पण रेडी व्हायचं ना. हा रेडी वगैरे होऊन आतमध्ये जाऊन फोन खेळत बसलाय. मग बाहेर आल्यावरती मग मी थोडी आमची जरा अनबन झाली आणि नंतर
आणि हा मी बाहेर आलो तर हा बोलला की अरे काय तुझं काय शूट आहे ते. मी बोलला हा, मग मला लाफा मारला. पण मी बोललो निक शिंदेनी मला मी तरी पण मस्करी दिला, अरे पण तू भडकतास कशाला, मग मी पण थाप दिली. तर तिथं थोडी झाली बाचाबाच. मग नंतरला मी बोललो की मी जातो घरी, असं असेल तर हे काय मारणं बिरणं झालं का.
अच्छा, म्हणजे हे सगळं ऑनसेट तुमचं झालं आणि मग शूट थांबलं वगैरे का?
ऑनसेट. आणि नंतर नाही शूटला वरती काही इफेक्ट नाही आला.
नाही नाही नाही
प्रशांत दादा होता मध्ये, त्यांनी समजून सगळं घेतलं आणि लेट होत होता, बाकी काय ना, राग माझा त्याच गोष्टीवर होता की लेट होत होता आणि हा तर रेडी आहे रे, बाकी प्रोडक्शन माझ्यावरती बोलेल, मला शिव्या घालेल, त्याचं काय.
हम्म. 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 हम्म.
मग माझं ते डोक्यामध्ये होतं, मग आम्ही ते सॉर्ट केलं तिकडे आणि झालं. पण ठीक आहे, राग नाही आला त्याला.
झालं. <laughs>
बरं, आम्ही ना प्रशांत दादाच्या गाण्यामध्ये तुमच्या दोघांबद्दल नेहमी बघतो की तुम्ही सगळं रेडी वगैरे होता, सगळं छान, मुलगी वगैरे पटते, पण आता ह्याला कळलाय माझा प्रश्न काय असणार. एंडिंगला तुम्ही सिंगलच का राहता का?
काय माहिती ना, तो असाच करतो आमच्यासोबत,
तक्रार
त्याला ना,
म्हणजे त्याला
आहे, तक्रार आहे,
त्याला
बघवत नाही.
तक्रार आहे, ही तक्रार आहे, बघवत नाहीये,
बघवत नाही, त्याला बघवत नाही.
हा.
ऐकेल आता तो हे. आणि
म्हणजे त्याचं काय म्हणणं, मी रिअल मध्ये पण सांगतो आणि ह्याच्यामध्ये पण सांगतो की तो एक असा पण असा पब्लिकला सांगतोय की पोरी अशाच असतात, ह्यांच्यावर प्रेम केलं तर या दुसऱ्या सोबत जातात आणि रिअल
हा
हो, तुला अनुभव आहे का रायशे?
मी सांगतोय की दादा आम्हाला वाचवतोय की हे नका प्रेम करू, सिंगलच राहा.
ना. हम्म,
आणि सॉन्ग मध्ये पण
हा, तुमच्या आयुष्याकडे लक्ष द्या, तुम्ही करिअरकडे लक्ष द्या, मुलींकडे लक्ष नका देऊ.
हम्म,
पण ते एक असतं ना की कवळं कवळं प्रेम असतं,
हम्म.
हा
मग ते दाखवायचं असतं. आणि आजकाल जर बघितलं असेल तू कंडिशन काय चालू आहे लहान मुलांमध्ये, सहावी सहावीतल्या मुलांचे पण गर्लफ्रेंड आहेत, मी असं ऐकलंय.
हो, बरोबर बरोबर.
तर मग त्यांना डायरेक्ट हे असेल की आमचं गाणं हे बघा आणि सिंगलच राहा.
हा
पण आम्हाला असं ऐकायचंय की तुम्हाला आता नखरेवाली गाण्यामध्ये तुम्ही सांगताय तुम्हाला बायको कशी हवी आहे, काय अपेक्षा आहे, ठीक आहे.
बरोबर बरोबर
हा.
पण आम्हाला आता असं ऐकायचंय की तुमच्या अपेक्षा काय आहेत बायकोकडून, कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
साधी भोळी ते तर आहेच, साधी भोळी.
ती तर पण आजकाल नाही मिळत अशा मुली साध्या भोळ्या वगैरे. तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर, जे रिअल आहे ते बोला. असं गाण्यात मध्ये घुसून
अरे रिअल
हा,
तुम्ही बोलू नको,
गाण्यामध्ये नाही, गाण्यामध्ये तर नखरेवालेच आहेत त्या दोघी पण.
मग रिअल मध्ये बोल, रिअल मध्ये.
रिअल मध्ये तर नाही, असं नाही भेटली पाहिजे अशी नखरे करणं.
साधी भोळी नको ना.
आम्ही तर नाही करत, आमचेच लय नखरे आहेत.
हा मग
हो, मी ऐकलंय, आमच्या कानावर आलेलं आहे की तुमच्या दोघांचे म्हणजे फार नखरे असतात.
तीच वैतागल आम्हाला. हा.
हा, ए अरे ते असं नको बोलू, नाही तर शूट मध्ये सगळ्यांना वाटलं शूट मध्ये आम्ही नखरे, तसं
एवढं नाही एवढे.
नाही.
नखरे नाही आमच्या, म्हणजे असं पर्सनल लाईफ मध्ये खूप सारे नखरे असं, बाकी असं स्क्रीनवर लफडे.
हा बस आहे असं. बाकी पोरगी वगैरे आता तरी नको, सध्या तरी नको आहे.
हा,
सध्या करिअर चालू आहे, नंतरचा नंतर.
ते कसं होतं, आम्ही भटकून जातो डायरेक्ट.
आणि तुझं?
मी ते माझं सांगतो की मी डायरेक्ट भटकून जाईन की बघ कसं आहे माहितीये, आता ह्याची पण आता ते घरचं सगळं परिस्थिती वगैरे जेव्हा रिस्पॉन्सिबिलिटी ह्याच्यावर अंगावरती पण आहे, माझ्या अंगावरती पण आहे घरच्यांची, ठीक आहे.
सेम.
सो आम्हाला खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आमची आणि आम्हाला ती पूर्ण करायची आहेत. मग त्यामध्ये असं सरळ जाताना कोण मधूनच असं मुलगी आली तर आम्ही पण इकडे जाणार ना,
मग ते इथं पण जाणार
करेक्ट
तर म्हणून आम्हाला ती नको, डायरेक्ट सरळ जायचं आम्हाला.
बरोबर, मग ते नको आहे. हा.
म्हणून मुलींनो
करेक्ट.
तुम लांब राहा नका जा.
आमच्यापासून लांब राहा.
रितेश, मला म्हणजे हा माझा तुझ्यासाठी प्रश्न आहे. रिसेंटली तुझ्या एका व्हिडिओवरती <coughs> कमेंट बघितली की मला तुझ्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे दिसतात, अशी एक कमेंट होती.
बरोबर.
त्याचबरोबर मुक्ता बर्वे, ज्या सगळ्यांच्या आयडॉल आहे अशी मुक्ता बर्वे, तिने सुद्धा तुझ्या कामाबद्दल अप्रिशिएट केलेलं होतं.
हा. हो,
सो या दोन कमेंट बद्दल तुला काय वाटतं?
मी ते व्हिडिओ केले, 4 कॅरेक्टर,
4 कॅरेक्टर
येस येस, त्याच कॅरेक्टरवर.
4 कॅरेक्टर केलेलं आणि त्यात वेगवेगळे कॅरेक्टर होतं. आणि मला यांनी पण आधी सांगितलं, खूप आधी सांगितलं की असे वेगवेगळं करू कर.
वेगवेगळे कॅरेक्टर
हा,
Correct करेक्ट.
केले तर मग कसे मजा येते.
तर ते मी केलं आणि मग लोकांना आवडलं. आणि त्यात ती कमेंट आहे ना जी, ती मी पिन केली आहे पहिलं स्टार्टिंगला. आणि मुक्ताताईने पण कमेंट केले तेव्हा मी पिन केले.
Yes,
तर मुक्ताताईला आवडणं आणि प्रेक्षकांना आवडणं खूप म्हणजे असा फरक आहे, कारण ती एक कलाकार आहे आणि ती जर माझं वावा करते माझ्या कामाला तर मला खूप बरं वाटतं.
फरक आहे.
आणि मी मुक्ताताईला स्वतः मेसेज केला की खूप भारी वाटलं कारण तुझ्याकडून ऐकून की मी एवढं चांगलं करतोय. आणि तिने तशी कमेंट पण केली, यार भारी कमाल काम करतोयस तू.
Correct correct.
आणि असंच प्रेम असू द्या. आणि लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे तो माणूसच वेगळा होता आणि त्याच्यासारखं नाही कोणीच होणार पण नाही. आणि ते नाव नका देऊ, त्याची जागा तीच आहे, ते तसंच राहू द्या.
बरोबर.
आणि ते लोक लेजंड आहेत, त्यांची जागा ना त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत ना त्यांच्यासारखं आम्ही कॉपी करू शकत. आम्ही आमचंच करतोय, फक्त आम्ही शोधतोय त्यांचं कॅरेक्टर, ते बाप कॅरेक्टर पकडत, त्यांच्यासारखं कोणच नव्हतं ते.
पण अशी जेव्हा कमेंट्स येते तुला असेल रिस्पॉन्सिबिलिटी किती वाढते तुमची?
हा.
खूप म्हणजे ना आम्हाला कंटेंट वरती एवढं लक्ष द्यायला लागतं ना की मला तर स्वतः 5-5 दिवस 7-7 दिवस विचार करावा लागतो की, आणि कधी कधी आहे ना असं होतं की सुचतच नाही, मग ते एक दिवस कंटेंट टाका, एक दिवस नका टाकू, एक दिवस टाका, एक दिवस नका टाकू, असं. मग एक दिवस असं होतं की खूप सारे सुचतात, मग बनवायचे कधी. आणि ह्याच्याकडे तर भाई खूप सारे जे मित्र आहेत सोबत व्हिडिओ वगैरे बनवतात, आणि मी एकटा असतो की मला काय करू.
<laughs> ते तर हा एकटा असतो ना, त्याला समजत नाही, तो ब्लँक होतो की काय करू.
आणि असं होतं की मम्मीला बोलतो, मम्मी फोन पकड, मला असं करायचंय, या मी मम्मीचा व्हिडिओ घेतोय, मम्मी माझा व्हिडिओ घेते, आमच्या दोघांचं ते चालू असतं.
हा असं.
येस.
म्हणजे मित्र कोण असं जवळपास नाहीयेत की त्यांना बोलून आम्ही काहीतरी वेगळा क्रिएट करू, बट हा असतो कधी कधी, पण हा त्याच्या कामामध्ये.
हा.
मग मला असं होतं की यार ह्याला पण कसं डिस्टर्ब करायचं, त्याचे पण कंटेंट वरती त्याचा फोकस असतो, माझ्या कंटेंट वरती माझा फोकस असतो. आणि मग ते हे नको व्हायला की एकाच टायमाला ह्याला पण बनवायचं, मला पण बनवायचं, मग दोघांचे राहून जाईल,
करेक्ट. राहून जात.
मला एक बोलायचंय, म्हणजे कॉन्टेंट क्रिएटरचं कसं असतं, लोकांना वाटतं की हे पब्लिकला काय पाहिजे असतं की यार टाका तुम्ही व्हिडिओ,
तसं नको व्हायला.
करेक्ट.
पण त्या टाकण्यापाठी पण एक कारण आहे,
रोज टाका.
विचार सुचायला पाहिजे ना.
आमच्याकडं सुचायला पण पाहिजे. आणि एक कॉन्टेंट क्रिएटरचं सांगतो, आम्ही जे आम्ही सुचवतो ते ना आम्ही फटकन विसरतो.
हा,
म्हणजे आज जर मी कॉन्टेंट आठवलंय आम्ही दोघांनी, तर मी घरी जाऊन विसरल असं होतं,
म्हणजे कसं होतं माहितीये का, म्हणजे कसं होतं माहितीये का की आता सुचला ना भाई तो चल बनाते, तो आता सुचला 2
कारण ती
इम्प्रॉम्प्ट होतं.
दिवसांनी,
स्क्रिप्ट नाही मूवीची.
करेक्ट. करेक्ट.
आता सुचून लगेच मग तू असा विचार करणार चल दोन दिवसांनी, मग ती मजा उडून जाते त्या
हा.
करेक्ट.
जोक मधली या काय कॉमेडी मधली ते उडून जातं. मग आम्हाला असं होतं की भाई करते अभी करते, आणि सगळं लक्ष देऊन करावं लागतं की भाई मी मम्मी आणि पप्पाच आहेत ह्याच्यामध्ये, त्या तिघांमध्ये तुला काय सुचतंय ना ते कर, आणि ते लोकांना रिलेट पण झालं पाहिजे
हा.
करेक्ट.
हा.
की आपल्याकडे पण अरे असं होतं आपल्याकडे, मग ते पण तो एक मुद्दा असतो, म्हणून आम्हाला एवढा विचार करावा लागतो.
असं झालंय रे, असं हा तसंच.
आणि ते नंतर मग प्लस ही गाणी सगळं ते कंटिन्यू चालू चालू एवढं प्रेशर येतं ना, पण ठीक आहे तरी पण आम्ही तुम्हाला हसवत राहू.
हा. पण आम्ही असं सांगत नाही, आम्ही ना घरी म्हणजे असं आणि घरी कळून पण देत आम्ही की यार आमच्यावर एवढा हे आहे, त्रास आहे, ते हसत सोडून द्यायचं.
म्हणजे एक असतं बघ ना की यार वैतागतो.
येस.
आता एक आम्ही व्हिडिओ करतो.
आणि खरंच जर का लोकांना आहे ना ते आवडतं ना त्या त्या गोष्टी आणि लोक अप्रिशिएट करतात कमेंट वगैरे करून, मग ते असं आम्हाला होतं की भाई इन लोग को ये अच्छा लगा, अभी इससे भी कुछ अच्छा अपन कर सकते.
येस. अच्छा.
हा, वैसा ही कुछ है.
पण नेक्स्ट लेवल विचार करत जातो आम्ही आता.
हा.
मी आता पुढचा प्रश्न तोच विचारणार होते की आईसोबत तुमच्या दोघांच्या खूप व्हिडिओज आहेत, जसं तुम्हाला की तुझ्यासोबत कोणी नसतं, तर आता ना आपल्या आई किंवा आपल्या आई बाबा या ही जी काही जनरेशन आहे ना ती आपल्या मुलांना जरा बरं वाटावं म्हणून असेल किंवा आत्ताच्या या पिढीनुसार करतात ह्या सगळ्या गोष्टी, पण त्यांना तुम्ही कन्व्हिन्स कसं केलं की चला या क्षेत्रात या,
हा,
तू सांग.
रील करा असं?
मी पहिली गोष्ट सांगतो, माझी मम्मीला ऍक्टिंग ह्या सगळ्या गोष्टी नाही, तिला मूवी बघायला खूप आवडतं,
कारण तुझ्या आईचे पण मी व्हिडिओ बघितले, नॅचरल आहेत, अशी ऍक्टिंग अशी वाटत नाहीये.
खूप नॅचरल. अरे तिला मूवी बघायला खूप आवडतं.
आमच्यापेक्षा नॅचरल करतात त्या.
हा, आणि ना माझा मुद्दा असा असतो की तू कॅमेरा बघू नको, जसं तू माझ्यासोबत बोलते, जसं तू माझ्यासोबत वागते तसंच तुला करायचंय.
हम्म. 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 हम्म.
मग ते लोकांना असं वाटतं की यार तुझी मम्मी तुला डेली मारते हे ते, तसं नाहीये मित्रांनो. ते मी करायला सांगतो, या तिच्या मनात पण नसतं की मारू हे ते नाही का
सेम तसंच आहे.
हम्म.
शिव्या देऊ, ते तिच्या मनात पण नसतं.
हम्म.
आम्ही करायला लावतो का, कारण सगळ्यांच्या घरी, आता माझ्या घरी माझे मला खूप प्रेम करते, पण सगळ्यांच्या घरी तसं नसतं ना, थोडं थोडं तर एक असतं की पोरं शिव्या खातातच सगळ्या टायमाला.
हम्म. असतं, राईट.
<laughs> तर ते आम्हाला दाखवायचं असतं की त्यांच्यानी गोष्टी रिलेट होतील मुलांना या त्यांच्या आईंना. आणि मग मम्मीला मी कन्व्हिन्स असं केलं की मम्मी मला एक व्हिडिओ बनवायचे. मम्मी बोलली यार माझ्याकडून होईल का असं तसं, तर मी मम्मीला बोललो अरे कर ना यार, एक व्हिडिओ कर माझ्यासोबत.
हम्म.
तर ती मी अशी केली की त्यामुळे डायलॉग नसू दे, फक्त नॉर्मल एक गाणं होतं आणि कंटेंटच होता, कॉमेडी कंटेंट होता की मी जेवण बनवतोय आणि मम्मी मला शिकवते मागून की चपाती अशी लाट हे ते कर, आणि नंतर ती बोलते मम्मी डायरेक्ट तवाच उलटा करून टाकतो, अशी तो एक कंटेंट होता.
हम्म. हम्म.
मग ती आम्ही पहिली बनवली. नंतर दुसरी मी मम्मीला बोललो मम्मी तुला एक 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 डायलॉग बोलायचं फक्त, बोलशील का तू?
हम्म.
तर ती बोलली हा मी बोलेल.
हम्म.
तर मी बोललो चल मग ती करूया. मग ती जेव्हा पहिली व्हिडिओ ती केली बघ मी, ते गोणी वगैरे उचलून ती 2 मिलियन लाईक गेले त्याला.
हा
हम्म.
मग
BTS चा पण एक व्हिडिओ होता आहे ना, तो पण छान आहे.
हा म्हणजे मी आहे ना छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे मम्मीला सांगत गेलो, अरे मम्मी हे बघ दिसतंय तुला 3 लाख, तुला खूप प्रेम करायला लागलेत लोक, कमेंट वाच.
हम्म.
मग आता मम्मीला एवढी सवय झाली आहे ना, मम्मी मला बोलत असते की व्हिडिओ कर, किती दिवस झाले व्हिडिओ का नाही केली, असं तसं हे ते बोला असते, आणि ती कंटिन्यू कमेंट वाचत असते आणि एवढं अप्रिशिएट करतात, माझ्यापेक्षा जास्त माझ्या मम्मीला अप्रिशिएट करतात,
वा, क्या बात. येस, नाही खरंच
हा, मग तेच चांगलं, तेच तेच भारी.
ते चांगलं वाटतं.
नॅचरल ऍक्टिंग आहे असं.
आणि सेम माझं आहे तेच ह्याचं पण आहे.
हम्म.
सेम आहे सेम.
तुझं काय होतं, आई कशी रेडी झाली?
मम्मी सोबत तर मी म्हणजे आधी करायचो, म्हणजे ते एवढं नाही, आत्ता जे कंटिन्यू करतोय ना तसं नाही करायचो.
हम्म. हम्म.
कधी कधी असायचे त्याचे व्हिडिओ ते पण काय फक्त एक मारा बिरायचा.
पण हा कधी कधी असायचे. हा फक्त असे माराय बिरायचे तेवढंच.
हम्म.
आणि नंतरला मग माझा जो ग्रुप होता ते म्हणजे इथे तिथे लांब राहायला गेले, तर माझी भेट नाही होत होती त्यांच्यासोबत.
हम्म. हम्म.
तर मी असं ठरवलं की तर तुम्हाला एवढं त्रास देण्यापेक्षा मी स्वतःच माझ्या घरी वगैरे करतो.
हम्म.
हा,
आणि करत गेलो करत गेलो पप्पांना. आणि जवानची व्हिडिओ जी व्हायरल झाली शाहरुख खान सरांनी जे
हम्म.
पप्पा मम्मी दोघं होते त्या व्हिडिओ मध्ये.
हा त्याच्यात, आणि डायरेक्ट जो हाईप भेटली ना पप्पा मम्मींना, डायरेक्ट प्रॉपर ते म्हणजे एकदम ते पप्पांची ऍक्टिंग त्यात प्रॉपर, आणि मम्मीने खाऊन टाकले.
वा. हम्म.
मम्मी जे स्टार्टिंगला ते शिव्या देत होती मला त्या व्हिडिओ मध्ये, ते लिपसिंग दिसताय, पब्लिक बोलतंय मम्मी तुला शिवी देत आहे ना खरंच आणि असं त्याला चांगलं वाटतं. आणि मम्मी बाकी काय पण असू दे, व्हिडिओ कुठली पण असू दे, निक, प्रशांत, सोनाली आणि रितेशचे कमेंट वाचणारच पूर्ण सगळ्यांचे
वा.
हा,
व्हिडिओचे. माझी मम्मी तर तशीच आहे की पोरांना कोण काय बोलताय काय असं तसं काय असं डायरेक्ट ती रिप्लाय दिला असं.
हम्म. येस. ते प्रेम प्रेम पण आहे ना की आपल्या मुलांना कोणी काय.
हा, ती डायरेक्ट बोलते माझ्या पोरांना असं बोलतात.
हम्म.
आता बोलणारे असतात, काय काय जणांना नाही आवडत, काय काय जणांना आवडत.
मग
सगळ्याच गोष्टी थोडी ना सगळे अप्रिशिएट करत राहणार.
पण त्यांना ते नाही ना कळत, त्यांना फक्त आपल्या मुलाला कोणतरी बोलतंय.
त्यांना ते असं आम्ही ते इग्नोर करायचं शिकलोय, पण त्यांना ते मी बोलते अरे मम्मी एवढं आम्ही लक्ष नाही देत, तू
हा.
हा
नको बोलते माझ्या पोरांना असं कोण बोलल काय असं
<laughs>
हा, माझी
तसं.
प्रेम ते.
मम्मी पण, मी तर तिला 10 वेळा बोललोय बघ मम्मी, मी बोललोय बघ, एक ठिकाणी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह लोक असतातच.
करेक्ट. करेक्ट.
तू जेवढं पॉझिटिव्ह तुझ्यासोबत होतं ना तेवढं थोडं थोडं निगेटिव्ह पण होतच राहणार. मग तू त्याकडे लक्ष थोडी ना द्यायचं, मग आपलं पॉझिटिव्हच होणार.
हम्म. हम्म.
मग मम्मी जरी पण ते वाचत राहते वाचत राहते. मग कधी कधी मम्मीला आहे ना, कधी अशा गोष्टी काही काही जण अशा असतात ते एवढ्या एक लेवल पर्यंत ठीक आहे, पण त्याच्या लेवल
हम्म. हम्म.
त्याच्या नेक्स्ट लेवल.
क्रॉस करतात
हा
हम्म.
तर मग ते मम्मीलाही नाही आवडत, हर्ट होतं की असं कसं.
हर्ट होत त्यांना.
मग मम्मी पण रिप्लाय, तुला काय कळतंय, ये पर्सनली ये, तुला सांगते मी.
ऐक. <laughs>
हा ना, भेटून बोला.
हा, मग माझी मम्मी पण डॉन आहे.
हा.
हा
माझे जेवढे पण हेटर आहे आम्ही प्रेम करतो हेटरवर पण.
हम्म.
तुम्ही आज ना उद्या आमचे फॅन होणारच आहे, काय पण बघा. तुम्ही 30 सेकंदचा बघताय, पण आता लवकरच आम्ही चित्रपट वगैरे करेल तेव्हा तुम्हाला दाखवू
वा.
हा,
की काय असतं ऍक्टिंग.
हिंट दिलेली आहे रितेशने आपल्याला, हिंट दिलेली आहे की तो लवकरच चित्रपटात येणार आहे आणि तो लवकरच ना एक
<laughs> हा पण येणार आहे.
30
रॅप सॉन्ग पण करणार आहे. सध्या आपण ट्रेंडिंगला बघतोय ना, मगाशी तू म्हणालास ना कुठलं अतिशय युनिक जे सध्या ट्रेंडिंग आहे.
कोण? ते आता मला नाही, मला माहित नाही, ते येत नाही, मी असंच बडबडत होतो.
हा.
अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे.
आणि मला आलेलं आहे, त्यामुळे आता मला पडू दे.
नाही नाही, नखरेवाले मराठ मोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅगजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
मराठ मोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅगजीचा भारी बायको पाहिजे नकरेवाली.
हे ट्रेंडिंग आहे, हे रिअल ट्रेंडिंग आहे.
हम्म. <laughs> बरं रितेश, तुझ्या ना काही व्हिडिओज आहेत त्या स्त्री वेशभूषेतल्या आहेत आणि आपल्याकडे ना असं म्हटलं जातं म्हणजे पब्लिकच की काय गरज आहे स्त्रियांचे वेश करून, म्हणजे पब्लिक म्हणतंय, ठीक आहे.
<laughs> ओके. माझं मत सांगतो.
तर तुला असं कोणी म्हणतं का? आणि तुला दोघंही सांगा, काय वाटतं तुला, गरजेचं आहे का?
हा,
मी पहिली गोष्ट मी एक सांगतो, ऍक्टरला लाज नसते.
करेक्ट आहे.
आणि जात पण नसते.
आणि मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, मी ह्यानी पण गेले, मी पण गेले. मी तर गाण्यामध्ये बाईचा आणि ह्यानी हा तर चल ठीक आहे नॉर्मल वगैरे, मी तर प्रॉपर जी बाई असते आणि त्याच्यामध्ये मी ट्रिब्यूट दिलेला लक्ष्मीकांत बेर्डे सरांना, जे माझं गाणं आहे फू बाई फू, तुम्ही बघितलं नसेल तर बघा ते गाणं जाऊन, तिथं मी ट्रिब्यूट दिलेला त्यांना.
हो. वा.
आम्ही लक्ष्मीकांत बेर्डे सरांच्या जेवढ्या पण मूवी आहेत त्यामध्ये 3 मूवी ज्या आहेत, बनवा अशी बनवा बनवी, हे सगळ्या मूवी आहेत, तर त्यांना ट्रिब्यूट दिला.
येस.
त्यामध्ये मग मी बाईचा कॅरेक्टर केलेला, कारण त्यांनी केलेला.
हो.
ठीक आहे. आता जर कुठल्या शो मध्ये तुम्हाला हसवण्यासाठी माणसं बायका बनून हसवतात तुम्हाला, ठीक आहे, खूप सारे शोज, आता मी नाव नाही घेऊ शकत, तुम्हाला माहिती आहे, ते लोक करतात, मग आम्ही का नाही करू शकत?
करेक्ट. बिंदास.
आम्ही पण करू शकतो ना.
आम्ही पण ऍक्टरच आहे ना, आम्ही पण काहीतरी करतोय.
आम्ही पण, आम्हाला काय करायचं, तुम्हाला एंटरटेनच करायचं. आता तुम्ही एवढं तुमच्या लाईफमध्ये थकून बिकून तुम्ही फोनवर आमच्या बघत राहता, तर एक स्माइल तुमच्या चेहऱ्यावरती आणण्यासाठी आम्ही जर का असं पण करू शकतो तर ठीक आहे ना, त्यात काय चुकीचं आहे.
करेक्ट.
आणि काही काही लोकांना तेच ना आवडत तर नका बघू,
ते नाही आवडत, नका बघू. काय आम्हाला तर फरक नाही पडत. तुम्ही कमेंट करा नाही तर आम्हाला कमेंट वाढतायत आमच्या,
आम्हाला नाही फरक पडत. आणि आम्हाला काय लोक
<laughs> कमेंट वाढतायत, तुमचा अल्गोरिदम वाढतोय.
आम्हाला काय फरक नाही पडत. हा ना, मला तर नाही शपथ, आम्हाला फरकच नाही पडत.
<laughs>
आम्ही ह्याला दाखवतो, अरे निक हे बा असं कर, काय करायचंय.
फरकच नाही पडत. उलट ह्यांनी खूप सारे असे व्हिडिओ बनवल्यात ज्या अजून ह्यांनी पोस्ट नाही केल्या.
हा हा
तिथं तर आम्ही दोघांनी मदत, मी याला मदत करत होतो की भाई इथे ऐसा डायलॉग बोल, वैसा डायलॉग बोल,
हम्म.
पण त्यामध्ये काय नाही. आता म्हणजे साडी वगैरे घातली या मुली सुद्धा आता काही काही मुली आहेत जे हिंदी क्रिएटर आहेत ते पण मुलं बनतायत,
करेक्ट.
हा,
हो
मग काय झालं, कॅरेक्टर आहे एक तो.
तो कॅरेक्टर आहे, कॅरेक्टर धरून आम्ही चालतो.
की आम्ही काय रिअल लाईफ मध्ये साड्या घालून नाही फिरत ना.
आणि काय <laughs> ना, आणि काय काय कॉन्टेंट क्रिएटर हे शिव्या देतात व्हिडिओ मध्ये.
हो हो. काय त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं,
आम्ही तशा नाही शिव्या देत. नाही नाही
हा,
की ते फक्त व्ह्यूज साठी असतं, कमेंट्स कशा, काय वाटतं, पटतं का पण ते तुम्हाला?
नाही नाही, ते त्यांचं नाही, त्यांचं ते त्यांचं आता पर्सनल आहे त्यांचा, तो कॉन्टेंट आहे, आमचा वेगळा आहे.
आम्हाला तो त्यांचा कॉन्टेंट, सगळ्यांचे खूप सारे कॉन्टेंट आहेत, त्याच्यावरती आम्हाला काहीच नाही बोलणं आहे, ते त्यांच्या जागे बरोबर आहे.
त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर आहेत ते. ते बाप आहेत, इथं आम्ही चांगले आहे.
आमच्या हा, आणि आम्ही असं आमचा विचार आहे की आमच्या दोघांना पहिल्यापासून घरातले पण जे लोक आहेत ते पण फॉलो करतात.
असे आहे.
काही काही जणांच्या मला कमेंट येतात की माझी आई तुझे व्हिडिओ बघते हे ते, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही नको शिव्या द्यायला, कारण आपल्या घरचे पण
बरोबर
लहान पोरापासून बघतात.
बघतायत, प्लस माझी मम्मी वगैरे पण असते व्हिडिओमध्ये.
करेक्ट आहे.
एखाद वेळेस ठीक आहे की एक कंटेंट बनलाय चांगला, आणि ते पण अशी पूर्ण प्रॉपर शिवी नाही देत आम्ही, बीप बीप असतो आणि कट असतो तशावाला असतात.
हा, प्रॉपर नाही शिवी देत.
पण आम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये ते मम्मीला पण नाही आवडत म्हणजे आमच्या की नको शिव्या देऊ नाही का, आपल्या फॅमिलीमध्ये पण
हा, नको.
करेक्ट आहे.
सगळे व्हिडिओ बघतात तुझी, बट सगळे सगळ्यांच्या जागेवरती करेक्ट आहेत, आम्हाला काय त्याच्यावरती काय बोलणंच नाही. आणि सगळे चांगलं काम करतात, आणि असेच कंटेंट बनवा आणि लोकांना हसवा बाई.
आणि आम्ही काय
आणि अजून कोण बनवत नसेल त्यांनी प्लीज कुणाचे पण असे बघून वगैरे करा, पण करा आणि मोठं करा, ग्रो करा, कंटेंट क्रिएटर ग्रो झाले पाहिजे.
हसवत राहा. हा, साडी वगैरे हे काय लाज, जिथे लाजाल ना तिथं थांबाल तुम्ही. आम्ही नाही लाजत.
हा, दुनियाचा विचार केला ना तर मग बसाल एकाच साईडला बसून.
ह्याला काय वाटल, अरे हा मला बोलल साडी घातली तर. अरे कधीच सोडलंय आम्ही, कधीच. हे हा विचार फक्त लोकांना हसवायचं आहे. आपलं दुःख राहू दे साईडला, लोकांना हसवणं आपलं काम आहे, बस झालं.
करेक्ट आहे.
आणि ते पुण्याचं काम आहे.
खरंय खरंय खरंय, कारण पटकन कोणाला हसवता येत नाही.
लोक पण बोलतात,
हसवणं खूप करेक्ट आहे, हसवणं खूप कठीण आहे लोकांना.
रडवता कोणाला पण येईल, <laughs> हसवणं सोपं नाही.
बरं, एक शेवटचा प्रश्न की सोशल मीडियावरचं जे तुमच्या दोघांचंही मिलियन मध्ये, आता तुझंही ऑलमोस्ट मिलियन मध्ये होत आहेत, तुझे मिलियन मध्ये आहेत, किती मॅटर करतात तो काउंट जो आहे ना सोशल मीडियाचा, तो किती तुम्हाला मॅटर करतात?
मॅटर म्हणजे काय समजलंच नाही.
म्हणजे आता एवढे माझे फॉलोअर्स आहेत, ठीक आहे, मग आता अचानक डाऊनफॉल पण होतो आपला फॉलोअर्सचा, मग ते कमी झालं की काय, किंवा अरे माझे अचानक फॉलोअर्स का कमी झाले, किंवा ते काम कमी झालेत मग माझे काम मिळेल की नाही वगैरे, असे जे काही विचार असतात ते येतात.
हा हा, ते होत. हारण्याचा विचारच नाही करायचा पहिली गोष्ट की हा,
आजकाल तेही होत आहे ना फॉलोअर्स कमी.
हा होत आहे ना, होत आहे.
लोकांना भीती वाटायला लागते, भीती वाटायला लागते, कारण काही काही जणांनी त्यांचं फ्युचर बघितलं ह्या गोष्टीमध्ये, ठीक आहे, त्यांची बाकीचे जो स्टडी वगैरे हे आहे तो त्यांनी साईडला ठेवून ह्याच्यामध्ये फ्युचर बघितलं, ते चांगले करतात. मग ह्या गोष्टीमध्ये कधी पण मी तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टीमध्ये डाऊनफॉल येतो, परत तुम्ही वर जाता, परत डाऊनफॉल येतो, मग ते होत राहतं. फक्त तुमच्याकडे लक्ष द्या, तुम्ही काय वेगळं करताय, तुम्ही काय नवीन करताय, तुम्ही कसं लोकांना हसवताय, या तुमचं डिसिप्लिन कशी तुम्ही ठेवली की रोज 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 माझ्या ह्या ह्या टायमाला मी व्हिडिओ टाकणार. कामाविरुद्ध जर का तुम्ही खालीवर केलं ना, प्रॉपर असेल तर होईल, खालीवर केलं तर मग काम पण तुम्हाला धोका देईल.
प्रॉपर असेल. बरोबर आहे. तर आज माझे पण एवढे 5 मिलियन झाले नसते, मी लक्ष देत दिलं एकदम.
यांनी डिसिप्लिन ठेवलं ना प्रॉपर, हा रोज एक व्हिडिओ टाकणं, ती पण एक खाऊची गोष्ट ना, तो पण कंटेंट व्हिडिओ
करेक्ट करेक्ट आहे.
हा, आणि
आणि ते सुचलं
आणि ते
2 व्हिडिओ मी आधी एक 12:30ला टाकतो, लगेच 5 वाजता दुपारी, असं टायमिंग आहे.
पाहिजे ना एवढं रिलेटेबल. वा. आणि हे अजूनही तुझं चालू आहे कंटिन्यू?
चालूच आहे.
हा चालूच आहे.
वा, छान.
म्हणून तर होतं माझं, असं नाही की नाही होत, पण मी थांबत नाही, लक्ष देत राहिलो यार हे होत नाही होत नाही, करत राहायचं, करत राहतो मी जे होईल ते.
येस येस. आणि एक शेवटचा प्रशांत दादाला आता तुम्हाला एक मेसेज द्यायचा आहे, जे मनातलं सांगायचंय पण सांगितलं नाहीये त्याला अजूनपर्यंत, काय असेल या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा, तो ऐकेल.
प्रशांत दादा काय आहे आता त्याच्याबद्दल काय बोलू आम्ही, त्याच्याबद्दल बोलू तेवढं कमी आहे, कारण
आम्ही काय असं मनामध्ये ठेवलंच नाही की त्याला आमच्या जे मनात येतं आम्ही त्याला ते बोलतो, मग ते प्रेम असू या शिवी असू, आम्ही सगळी बोलून टाकतो त्याला, असं काय मनामध्ये ठेवत नाही.
तो हा प्रेम आहे डायरेक्ट तो.
पण खरंच आम्ही लव्ह you बोलू शकतो प्रशांत दादाला, आणि कारण तो दादा
दादा तिथे इंटरव्ह्यू देतोय.
दादा लव्ह you.
Yes, thank you so much.
Thank you so much.
आणि जाता जाता आता तुम्ही नाद खुळा हे गाणं आपल्या प्रेक्षकांसाठी गाऊन दाखवा.
1 2 3. देवा तू पावशील का, हाकेला धावशील का, तिला तू सांगशील का, तिच्या मग झालो या पागल मी नाद खुळा, तिच्या मग झालो या पागल मी नाद खुळा.
वा.
इथं सिंगल आम्ही.
इथं सिंगल आहे.
Thank you.
Thank you.
Thank you so much.
क्या बात है. निक आणि रितेश सोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा चॅनलला.
सबस्क्राईब करा.
Yes, thank you so much. Bye.